आता एवढा पाटा मला सगळा घ्यायचा आहे. हा, पूर्ण पूर्ण. हे बघ ना करड. शुभांगी, करड्याचं एक तास आहे. हे करड, मेथी, पालक. हे पुन्हा इतकंच नाही आहे, पूर्ण आहे हो. आता बघा मी अशी तशी देता का? हे उपटून घेऊ का खुडून घेऊ? कसं घेऊ का? मग आता ही पात सगळी लावायची आम्हाला पूर्ण. ते बघा तिकडे माझी बहीण पालक आमच्यासाठी, कारण मी उद्या जाणार आहे. तर आमच्या आईची माया, आई वडिलाची माया लई असते ना, त्यातल्या माझ्या बहिणीची माया लई आहे. म्हणे नाही बाई, गाडीची डिक्की भरून भाजीपाला ने. म्हटलं मग चला आता तुम्हीच कुडायला. मी ते येऊन बसले बघा तितकी तिखी. आणि पालक बघा कशी घ्यायली कचाकच. एवढी सगळी पालक, मेथी. बाई, याच्यामध्ये ऊस किती बारीक निघाला दाखवा की हो. बारीक ऊस किती आहे बघा, वाटत नाही की ऊस आहे बघा, बारीक ऊस निघाला फक्त याच्यामुळं. आणि हे करड, हे करड, करड्याची एक पात आहे ते बघा. तिकडे जा ना लसूण, इकडे माझ्याकडे बघा लसूण टमाटर मी तुम्हाला दाखवते, चला या. हे बघा हरभऱ्याचं फक्त आमच्यासाठी लावलं होतं खाण्यासाठी. आईची माया किती असती बघा. सगळं तोडलं पण आमच्यासाठी थोडेसे झाडं ठेवले की शेंगा खायला भेटतील म्हणून. कारण माझे पप्पा ना, माझ्याकडे दाखव, माझे पप्पा भीमा कोरेगावला येणार होते ना, तर आता ॲक्सिडेंटच झाला, मग काय करणार. ते भीमा कोरेगावला येण्यासाठी हे बघा झाडं ठेवले असं खाण्यासाठी. हे बघा असे झाडं आम्हाला शेंगासाठी. हे सुकले मग 15 दिवसामध्ये. म्हणजे आईची माया कितीही असते ना, आई वडिला इतकं प्रेम कोणीच नाही करू शकत. सगळी तूर जरी कापली ना तरी बी शेंगा ठेवले होते आम्हाला झाडं. ती तितका पाटा ठेवला होता साहेब की भीमा कोरेगावला यायचं म्हणून. आता इकडे इकडे टाकू दे. कद्दू असतो ना आपला कद्दू, लौकी, लौकीचं झाड. हे बघा वांगे, वांगे आता हे करून ठेवलंय, ते पडलेत आता कधी झडकतात काय माहित. तुरी, तुरीचं म्हणतात ना ते आहे. असं करून ठेवलं ना की डुकरं खात नाही. ते मळा म्हणतात त्याला. असं करून ठेवलं ना की माझ्याकडे बी दाखवा, हे केलं ना तर असं केलं ना डुकरं याला अजिबात हे करत नाही, तर त्याला मळा म्हणतात. तूर खराब होऊ नये, डुकरं वगैरे काय करत नाही.
हे बघा, वांग्याचे झाड, वांगे आहेत हे. किती छान आहे वांगे, वांग्याचे झाड, वांगे बघा आहेत हे. ते हे बघा, हे बघा, काय आहेत बारीक बारीक, खूप आहेत खूप. हे बघा इकडं, इकडं तर लय वांगे आहेत वांगे. हे बघा माय, लसूण आहे, लसूण, लसूण मध्ये शेपू निघाली, शेपू आहे शेपू. निंदायला आली कारण आता शेतात यायला कोणच नाही ना. आई पडलेली आहे, आईचा अजून काय बरं नाही, तर त्याला निंदायला आलं हे. आणि शेपू योगेशसाठी टाकली होती कारण योगेशला खूप आवडती. तर आई म्हणली भीमा कोरेगावला येताना घेऊन येतात. आता मोठी झाली, आता हीच शेपू आम्ही घेऊन जाणार. त्याच्यात तण झालंय निंदायला कोण नसल्यामुळं. चला आता शेपू वगैरे घ्यायची आहे आपल्या तिकडे नेण्यासाठी. एवढा वास आहे ना ह्याला शेपूला, बघा गावठी शेपू. हे सगळं लसूण आहे. हे लसूण आहे ना, एकदम आपला गाव घरते लाल लसूण आहे, लाल. मग हे लाल लसूण आहे, याला निंदायचं आहे. आणि हे कांदे.
लसूण ये बाई.
आ?
लसूण.
हा लसूण, लसूण, हे लसूण गावठी ते. आणि पालक गेरी टाकली होती त्यानं बसल्या जागी, तर ती कशी झाली. आणि हे कांदे इकडे बघा, हे सगळे कांदे आहेत. पण कांदे तर शेपू कोणी नेले की नेतात, सगळे नेतात, आई पप्पा येत नाहीत म्हणून. हे बघा इकडे पण वांगे आहेत, पालक आहे, मेथी आहे. आणि सगळ्यात गावठी भाजी तिखी, ही तिखीची भाजी आहे, तिखी तिखी. शुभांगी तुम्हाला जर अशी शेपू ठेवू का? बघा डायरेक्ट नको नको म्हणतात.
योग्य खाते म्हणते आम्ही घेतली, आम्ही घेत नसतो शेपूची भाजी इकडे.
हा हे बघा योगेशसाठीच लावली होती आई ना.
आम्ही गेल्या वर्षी लावली, आता लावली नाही, गेल्या वर्षी.
हे बघा किती छान अशी शेपू 10, 20, 30, 40, 50 रुपयाला आमच्या इकडे आहे. ही शेपू, ही लसूण, ते कांदे आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर किती आहे बघा इथे या. हा एक पाटा, तो एक पाटा आणि तो एक पाटा. आणि हे आमच्या पप्पाचा हे आमच्या पप्पाचं शेती कशी आहे नक्की सांगा. आणि हे हे सगळं ऊसाचं रान आहे, पूर्ण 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 ऊसाचं रान आहे. आपलंच आहे बरं का, इरीपर्यंत पूर्ण ऊसाचं रान आहे. तुम्हाला नक्की सांगा कशी वाटली. आत्ता ही सगळा भाजीपाला घ्यायचा आहे आपल्याला टोटल तिकडे घेऊन जायला. तुम्हाला कशी वाटली आमची शेती नक्की सांगा. आणि तिखी वगैरे हे गवत आहे बरं का, तिखी आहे ना, तिखीची भाजी कोणी खात नाही. आणि हा करडा हे सगळं घेऊन जायचं आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा भाजीपाला, शेती पप्पाची. आणि तिकडं काळ आहे ना, तिकडे बी ऊस लावला आहे. Bye bye. भाऊजाईनं आमच्यासाठी आम्ही उद्या जाणार आहेत म्हणून शेतामध्ये ना त्यांनी खिचडी बनवली की भाऊ म्हणला तुम्हाला शेतातली खाणं होत नाही, तर त्यासाठी चला आता. ए थांब, ते जाऊन आलाय त्यांच्याकडे. चल चल आम्ही आलो, चल चल शुभांगी दीदी.
काय नको नसतं, बस बस, आपल्या दोघं आपण दोघं बसून असतो.
माशी देऊ.
अरे हे काय सांगायचं तुला फक्त, तू माशी बिशी खायची नाही तुला.
माशी खातात का नाही?
अरे योगेश, हे बघ.
खात ते ते काय खात नाही तर नाही
नाही त्याला जमत नाही. माय, ते काय खात नाही.
त्याला मटन मच्छी तसं काय टेन्शन नाही, जे केलंय ते भरपूर झालं.
वांग्याची भाजी द्या मग, वांग्याची भाजी द्या वरून. रसा.
ही टाका की आता कोथिंबीर, मग मी जराशी आणली आता.
नादाला आपण दावतीवर आला की नाही यायला आधी तरी सांगले का आम्ही यायला, तुम्ही बनवून ठेवा.
अरे मामाने एवढं मस्त जेवायला केलंय, खाय की. हे बघ
तुम्ही तिथून आणा की कोथिंबीर भाजी न्यायची तिथून आम्हाला.
तुझा मोबाईल दे ना ग.
मी इथंच बसणार आहे.
सुरेखाबाईच्या इथून
मच्छी मच्छी कुठून आणली हो? मच्छी
नदीहून आणली त्यानं.
अरे बापरे, नदीची पकडली का?
आणि त्या भाजीसाठी कितक्या लांब पळायले
हम्म.
तू इकडे ये रे.
बाई काय द्यायचं?
बसा की, बसा बसा.
योगेश.
टेस्टी आहे है ना हो?
नाही, ते सोयाबीन आहे.
हे बी दाखव आपू, मच्छी बी दाखव. तुम्हाला वा नाही ना, मला नका.
याच्यात टाकू. माशी खायची.
लय काय नसतं खायला, नका.
काय होत नाही.
कुठं तुला रानात काम नाही करायचे एवढं?
असं फिरून घे इकडे फिरून.
नाही तर काय, तुला कुठं
फिरून हे घ्यायचं मस्त.
ते मम्मीचा घे वाट झाला ग.
रानात काम नाही करायचे?
हा आता घे.
हे बघ ना तुझा गोलू कसा बसलाय.
हा योगेश,
हा, छान बदल आहे.
आपल्या इकडे सारखीच सेम फिश आहे.
प्युअर रानटी झाला प्युअर.
योगेश, आपल्या इकडे फिश अशीच आहे ना?
प्युअर रानटी झाला ती माहिती का?
नाही
ते गावाकडे येऊन गावाकडे काढल्यासारखंच राहिले म्हणजे शकत ते.
वहिनी नका ना.